कोल्हापूर जिल्ह्यातील शेती नदीच्या पुरात बुडाली आहे. जिथे पाहावं तिथे पाणीच पाणी दिसते. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील सर्वच नद्यांना पूर आलाय. त्यातच शेतीचं अतोनात नुकसान झालंय, तर ऊसाच्या फडातही पुराचं पाणी शिरलेलं पाहायला मिळालं. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात पावसाचा जोर कायम आहे. ताम्रपर्णी आणि घटप्रभा नदीचं पाणी अजूनही पात्राबाहेर आहे. त्यामुळे कोवाड बाजारपेठेत पाणी शिरल्यानं सगळी दुकानं बंद ठेवण्यात आली. यावेळी चंदगडचे भाजप नेते शिवाजीराव पाटील यांनी पूर परिस्थितीची पाहणी केली. पुण्यातील खडकवासला धरणातून पुन्हा विसर्ग वाढवण्यात आलाय. धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रात पाच हजार एकशे छत्तीस क्युसेक पाण्याचा विसर्ग केला जातो होता, तो आता सात हजार सातशे चार क्युसेक इतका करण्यात आलाय. त्यामुळे नदीकाठची गावं, सोसायट्यांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. गडचिरोलीत मुसळधार पावसामुळे माडेतुकुम इथल्या तलावाला भगदाड पडलेलं आहे. तलावाला भगदाड पडल्यानं आसपासच्या शेतात पाणी शिरलेलं आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा परिषदेच्या पाटबंधारे विभागानं भगदाड बुजवण्यास सुरुवात केली आहे. नागपूर जिल्ह्यातील भिवापूर तालुक्यातील नांद गावातून वाहणाऱ्या नांद नदीला पूर आलाय. भिवापूर नांद मार्गावरील या पुलावरून पुराचं पाणी वाहत असल्यानं लोणारा, धामणगाव, वणी, आलेसूर, खोलदवडा या गावाचा संपर्क तुटलेला आहे. पुरामुळे आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. वर्ध्याच्या ग्रामीण भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. या अतिवृष्टीमुळे वर्ध्यातील यशोदा नदीला मोठा पूर आलाय. या पुरामुळे वर्धा राळेगाव राज्य महामार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. आठवड्याभरात तिसऱ्यांदा हा मार्ग बंद झालाय, तर अलीपूर अलमडोह मार्गावरही पुराचं पाणी आलंय. भंडारा जिल्ह्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. शहरातील वैशालीनगर आणि रुक्मिणीनगरमध्ये किराणा दुकान आणि नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय, तर रस्ते जलमय झालेत. नगर परिषदेच्या ढिसाळ कारभारामुळे दरवर्षी नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. हिंगोली जिल्ह्यात वार्षिक सरासरीच्या एकावन्न टक्के इतका पाऊस झालाय, मात्र सिद्धेश्वर धरणात केवळ पंधरा टक्के इतकाच जलसाठा आहे. सततच्या पावसाच्या रिपरिपीमुळे पिकं पिवळी पडतायत. रब्बीचा हंगाम धोक्यात येऊ नये म्हणूनच धरण क्षेत्रात मोठ्या पावसाची हिंगोलीकरांना प्रतीक्षा आहे. पंढरपुरात उजनी लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांची बैठक पार पडली. उजनी धरणाच्या पाण्याचं टेल टू हेड नियोजन करण्याची मागणी आमदार समाधान आवताडे यांनी केली आहे. उजनी धरणाच्या पाणी वाटपावरून शेतकऱ्यांसोबत लोकप्रतिनिधी सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. हिंगोली जिल्ह्यात सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे पारोळा तलाव ओव्हरफ्लो झालाय. या प्रवाहित झालेल्या धबधब्यात अनेक तरुणांनी पोहण्याचा आनंद घेतला. यामुळे शेकडो हेक्टरवरील सिंचनाचा प्रश्न सुटणार आहे.
मावळमध्ये आठवडाभर पावसाचा जोर कायम होता. बहुतेक धरणं ऐंशी टक्क्यांच्या वर भरली आहेत. पवना धरणात ब्याऐंशी टक्के पाणीसाठा जमा झालाय. तर मावळ आणि मुळशी तालुक्याला पाणी पुरवठा करणारं कासारसाई धरणही पूर्ण क्षमतेनं भरलंय. पानशेत धरण पंच्याण्णव टक्के भरलंय. वांजळवाडी सांडव्यातून चार हजार चारशे ऐंशी क्युसेक वेगानं पाणी सोडण्यात येत आहे. वीज निर्मिती सांडव्यातून सहाशे क्युसेक विसर्ग सुरू आहे. त्यामुळे खडकवासला धरणातील पाणी पातळीतही झपाट्यानं वाढ होतीये. नदीकाठच्या परिसराला सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नागपूरमध्ये एक आठवड्यापासून पडणाऱ्या सततच्या पावसानं अंबाझरी तलाव ओव्हरफ्लो झालाय. प्रशासनानं तलावाला ओव्हरफ्लो होऊ नये यासाठी पंप लावून पाणी बाहेर काढलं होतं. मात्र तरीही तलाव ओव्हरफ्लो झाला. नाग नदीलगतच्या नागरिकांमध्ये त्यामुळे भीतीचं वातावरण आहे. त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नीरा देवघर प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरल्यानं नीरा कालव्यातून चारशे ऐंशी क्युसेक वेगानं पाणी सोडलं जात आहे. सांगोला आणि पंढरपूर तालुक्यातील शेतीच्या पाण्याचं आवर्तन सुरू करण्याची मागणी आमदार शहाजी बापू पाटील यांनी केली होती. त्यानुसार पाणी सोडण्यात आलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पुण्यातील पुरामुळे नुकसान झालेल्या भागांची पाहणी केलेली आहे. सिंहगड रस्त्यावरील निंबजनगर आणि एकतानगर या पूरग्रस्त भागातील नागरिकांशी त्यांनी संवाद साधला. चुकीचं नियोजन, बेकायदा बांधकामं यामुळे दरवर्षी पावसादरम्यान अतोनात नुकसान सहन करावं लागत असल्याचा आरोप यावेळी नागरिकांनी केला. खडकवासला धरणातून होणाऱ्या विसर्गासंबंधाबाबतच्या नियमावलीत बदल करण्याची मागणी स्थानिक आमदार भीमराव तापकीर यांनी केली.
या ठिकाणी होत असते आणि अतिवृष्टीच्या काळामध्ये या ठिकाणी धरणाचा जो साठा आहे तो सत्तर ते ऐंशी टक्के या ठिकाणी भरल्यानंतर येणारं पाणी जे आहे त्याचा विसर्ग जर या ठिकाणी.
पुण्यात पुरामुळे होणारं नुकसान टाळण्यासाठीच ही मागणी करण्यात आली आहे. धरण सत्तर टक्के भरत असतानाच त्यातून पाण्याचा विसर्ग सुरू करावा असं तापकीर यांनी म्हटलंय. मावळ आणि मुळशी तालुक्यातील पर्यटन स्थळांवर अनिश्चित काळासाठी बंदी घालण्यात आलेली आहे. पर्यटन स्थळांवर जायला नागरिकांना मनाई करण्यात आलेली आहे. मावळच्या प्रांताधिकाऱ्यांनी हा नवा आदेश जारी केला आहे. कोणतीही अनुचित घटना टाळण्यासाठीच ही बंदी घालण्यात आली आहे. नांदेड आणि यवतमाळच्या सीमेवर असलेला सहस्त्रकुंड धबधबा ओसंडून वाहतोय. पैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं धबधब्याला विशाल रूप आलंय. हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढली आहे. पुण्यातील आंबेगाव तालुक्याच्या डिंभे आहुपे परिसरातल्या डोंगर रांगांचं निसर्ग सौंदर्य बहरलंय. डोंगरकड्यावरून खळखळून वाहणारे धबधबे सध्या दिसत आहेत. रिपरिप पडणाऱ्या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झालाय. सर्वत्र धुक्याची चादर पसरली आहे. गेल्या आठवड्याभरापासून उत्तर पुणे जिल्ह्याच्या सह्याद्री पर्वतरांगांच्या परिसरात पडत असलेल्या संततधार पावसानं घाटमाथ्यावरचे धबधबे प्रवाहित झाले. मायंबावाडी परिसरातील धबधबे सध्या खळखळून वाहत आहेत आणि त्यामुळे इथलं निसर्ग सौंदर्य बहरलंय.
नागपूर जिल्ह्याच्या भिवापूर तालुक्यातील चिखलापार गावातील पुलावरून ट्रक वाहून गेलाय. उमरेड हिंगणघाट मार्गावरील नांद नदीवर ही घटना घडलेली आहे. ट्रकमध्ये दोघ जण असल्याची गावकऱ्यांनी माहिती दिली आहे. पोलिसांच्या मदतीनं ट्रकचा शोध सुरू आहे. चंद्रपूर शहरातील झरपट नदीच्या पुरात एक कार वाहून गेली. अर्धा पूल पार केल्यानंतर पाण्याच्या प्रवाहामुळे कार हेलकावे खाऊ लागली. तात्काळ कारमधील दोघांनी कारमधून उड्या घेत झाडाला धरून ठेवलं, त्यामुळे ते वाचले.
तो गौडीचा आहे मित्र, त्यांनी मला असं सांगितलेलं आहे.
पुराच्या पाण्यातून दुचाकी नेण्याचं धाडस एका तरुणाच्या चांगलंच अंगलट आलं.
नाव घेत नाही, गाडी काठावर गेलेली आहे, बहुतेक गाडी काढेल असं मला वाटते, पण बघा गाडी वाकली, बहुतेक गाडी पाण्यामध्ये.
पुराच्या पाण्यात त्याची दुचाकी वाहून गेली. सुदैवानं हा तरुण थोडक्यात वाचलाय. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील बाळापूर हदगाव रस्त्यावर पांडव पुलावर ही घटना घडली आहे.
मित्र जीव वाचवा, वापस ये, वापस ये, गाडी जाऊ दे.
पुण्यात दौंडच्या भीमा नदीत भली मोठी मगर आढळली आहे. दौंडच्या पूर्व भागातील आलेगाव ते देऊळगाव राजे या दोन्ही गावांच्या मध्यभागी भीमा नदीच्या पाण्यात ही मगर आढळून आल्यानं मोठी खळबळ उडालेली आहे. भीमा नदी दुथडी भरून वाहते. पाण्याच्या प्रवाहात मगर वाहून आल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. वर्ध्यात नदीच्या पुरात अडकलेल्या तिघांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं. मुसळधार पावसामुळे समुद्रपूर तालुक्यातील वाघाडी नदीला पूर आलाय. समुद्रपूरकडून लाहोरीकडे जाताना हे तरुण पुराच्या पाण्यातून मार्ग काढत होते. यावेळी ते पुरात अडकले होते. भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यात पडत असलेल्या मुसळधार पावसानं गडेगाव किन्ही इथे अनेकांच्या घरात पाणी शिरलं. गावातील गाई म्हशींचे गोठे कोसळले तर अनेक घरांनाही पावसाचा फटका बसलाय. ग्रामपंचायतीनं नालेसफाई न केल्यानंच रस्त्यांसह अनेकांच्या घरात पाणी शिरलं. नांदेडमध्ये दुचाकीवर झाड कोसळून झालेल्या अपघातात मुलाचा मृत्यू झालाय. नांदेडच्या श्रीनगर मुख्य रस्त्यावरून जाणाऱ्या गुप्ता कुटुंबाच्या दुचाकीवर हे झाड कोसळलं होतं. पुण्यातील कोरेगाव पार्कात पॉप्युलर हाईट्स ही बहुमजली इमारत कोसळण्याची भीती आहे. मुसळधार पावसामुळे इमारतीची सुरक्षा भिंत कोसळली. ही इमारत नदी शेजारी असल्यानं सुरक्षा भिंतीचा काही भाग नदीत ढासळलाय. त्यानंतर इमारतही कोसळण्याची भीती व्यक्त केली जाते. मुसळधार पावसामुळे भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयाला गळती लागली आहे. तसंच रुग्णांचे बेड, वऱ्हांडा या ठिकाणी पाणीच साचलेलं आहे. त्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांना संपूर्ण रात्र जागून काढावी लागली आहे. दररोज दहा हजार रुग्णांची ओपीडी या रुग्णालयात आहे. विशेष म्हणजे दोन हजार अठरा मध्येच ही इमारत नव्यानं बांधण्यात आली आहे.
पण मराठवाड्यात पुरती मर्यादित होती.
भाजपची विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याची तयारी असल्याचं भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय.
त्यानंतर अख्ख्या राज्यामध्ये व्याप्ती वाढवा. एक जसं कॉन्फिडन्स हरवलेला.
मात्र महायुतीत निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचाही उल्लेख त्यांनी केलाय. कोल्हापूरमध्ये पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे.
युतीमध्ये बीजेपीला जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या लढू. तयारी.
महायुती एकत्र निवडणूक लढणार आहे आणि दिल्लीत जागा वाटपावर निर्णय होईल अशी माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. तर नारायण राणे काय बोलले याबद्दल माहिती नाही, मात्र स्वबळाचा निर्णय भाजपच्या कोर कमिटीत ठरतो असं आमदार पंकजा मुंडे यांनी म्हटलंय.
भाजप आणि शिवसेना शिंदे पक्षात विधानसभेच्या कल्याण पूर्व जागेवरून रस्सीखेच सुरू आहे. भाजपचे गणपत गायकवाड इथले विद्यमान आमदार आहेत, मात्र ते सध्या तुरुंगात असल्यानं त्यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांना भाजपकडून तिकीट मिळणार का याची उत्सुकता आहे. त्याचवेळी श्रीकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक महेश गायकवाड या जागेसाठी इच्छुक आहेत. कल्याणमध्ये भाजपनं विधानसभेची जोरदार तयारी सुरू केली आहे. कल्याण पूर्वमध्ये आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांनी बॅनरबाजी केली आहे. व्हा तयार करू पुन्हा एकदा विजयाचा एल्गार असे बॅनर इथे झळकतायत. आमदारकीची शपथ घेताच पंकजा मुंडेंनी मंत्रिपदाबाबतचं वक्तव्य केलं. मंत्रिपदासाठी माझ्याही नावाची चर्चा असल्याची प्रतिक्रिया पंकजा मुंडेंनीच दिली. मंत्रिपदाबाबत प्रश्न विचारला असता निर्णय काय होतोय ते पाहू असं उत्तर पंकजा मुंडेंनी दिलं. विधान परिषदेत निवडणुकीत जिंकून आलेल्या अकरा विधान परिषद सदस्यांचा शपथविधी पार पडला. यावेळी शपथ घेताना भावना गवळी यांनी शपथ घेतल्यानंतर जय महाराष्ट्र जय एकनाथ असं म्हटलं. मात्र एकनाथ म्हणायचं की दोन नाथ हा त्यांचा प्रश्न असल्याचा टोला दानवेंनी लगावला.
कोणी एकनाथ म्हणायचं की कोणी दोन नाथ म्हणायचं, हा ज्याचा त्या
रायगडमध्ये महायुतीत तणाव वाढण्याची शक्यता आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीत बिनसल्याचं पाहायला मिळत आहे. कर्जतचे शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरेंसह राष्ट्रवादीला खडे बोल सुनावले. गद्दारी कराल तर आम्ही श्रीवर्धनमध्ये शिवसेनेचा उमेदवार उभा करू असा इशारा त्यांनी दिलाय. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे वेश बदलून अहमद पटेलांना भेटायला जायचे असा गौप्यस्फोट संजय राऊतांनी केलाय. यावर संजय शिरसाट यांनी प्रत्युत्तर दिलंय. सिल्वर ओकवर मुजरा करणाऱ्यांनी आमच्यावर टीका करू नये असा पलटवार शिरसाट यांनी केलाय.
संजय राऊत ते फरची टोपी घालून त्या राहुल गांधीला.
माजी विधानसभा अध्यक्ष आणि भाजपचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे यांची राजस्थानचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. संघातील एकनिष्ठ कार्यकर्ते अशी त्यांची ओळख आहे. भारतीय जनता पक्षानं दिलेली जबाबदारी मी योग्यरित्या पार पाडेन असा विश्वास हरिभाऊ बागडे यांनी व्यक्त केला आहे. मनोज जरांगे आणि देवेंद्र फडणवीस यांची नौटंकी सुरू आहे असा आरोप वंचित आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. जरांगे खालच्या भाषेत फडणवीसांवर टीका करतात आणि गृहमंत्री असलेले फडणवीस जरांगेंना अटक करू शकत नाहीत हे विशेष असल्याचं आंबेडकरांनी म्हटलंय.
मी इतरांना फसवत असतो अशी असणार
आरक्षणावरील तोडग्याबाबत शरद पवारांची भूमिका म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा अशी जहरी टीका वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटील, लक्ष्मण हाके आणि छगन भुजबळ यांना एकत्र बोलावून तोडगा काढावा अशी सूचना शरद पवारांनी राज्य सरकारला केली होती. याचा प्रकाश आंबेडकर यांनी खरपूस समाचार घेतला.
सगळ्या तमाम आंबेडकरवाद्यांनी, शाहू फुले आंबेडकर.
सरकार मराठ्यांवर अन्याय करत असेल तर पाडापाडीचा निर्णय घ्यावा लागेल असा इशारा मनोज जरांगेंनी सरकारला दिलाय. एकोणतीस ऑगस्टला सर्व समाज एकत्र येऊन याबाबत निर्णय घेणार असल्याची माहितीही जरांगे पाटील यांनी दिली आहे.
आरक्षण वादावर पंकजा मुंडेंनी भाष्य केलंय. समाजातील चित्र बिघडलंय आणि हे चित्र बदलण्याची जबाबदारी नेत्यांची आहे, अशी प्रतिक्रिया आमदार पंकजा मुंडे यांनी दिली आहे. तर जरांगे भाजपचं नुकसान करतायत का असा सवाल त्यांना विचारण्यात आला असता सर्व घडामोडींकडे असंच पाहते अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
म्हणून नेत्याची भूमिका हीच असली पाहिजे की दोन्ही समाज एकमेकांच्या.
मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलंय. हे आरक्षण टिकणारं आरक्षण आहे, त्यामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देणं ही भाजपची भूमिका असल्याचं माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी म्हटलंय. ते जालन्यात बोलत होते. मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीचं आयोजन बारा ऑगस्टला अहमदनगर शहरात होणार आहे. त्या अनुषंगानं नियोजन बैठक अहमदनगर शहरात पार पडली. या शांतता रॅलीत जवळपास दहा लाख मराठा बांधव सहभागी होतील असा दावा यावेळी मराठा कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. माजी मुख्यमंत्री आणि भाजप खासदार अशोक चव्हाण यांच्या पत्नी माजी आमदार अमिता चव्हाण यांना मराठा आंदोलकांनी नांदेडमध्ये अडवलं. मराठा आरक्षणाबाबत तुमची भूमिका काय असा सवाल ग्रामस्थांनी केला. भोकर विधानसभा मतदारसंघातील गणपूर इथली ही घटना आहे. लातूरमध्ये बंजारा समाजाची बैठक पार पडली. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात समावेश करून एसटीचं आरक्षण लागू करण्यात यावं, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा बंजारा समाजाच्या वतीनं देण्यात आलाय.
समाजाच्या बैठकीसाठी विस्तरित बैठकीसाठी
तर प्रत्येक निवडणुकीत बंजारा समाजाचा बहिष्कार टाकण्याचा निर्धारही बंजारा समाजाच्या वतीनं घेण्यात आला.
माजी कृषी सभापती, जिल्हा परिषद लातूर. समाजाच्या.
नवी मुंबईतील एकोणतीस गावातील ग्रामस्थांनी लॉंग मार्च काढला. नवी मुंबईत गुन्हेगारी वाढत असल्यानंच नागरिक संतप्त झालेत. उरणमध्ये तरुणीची क्रूर हत्या करण्यात आली. शेफाटातील बलात्कार प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा आणि आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी नवी मुंबईकरांनी केली आहे. यशस्वी शिंदेच्या हत्येच्या निषेधार्थ उरणमध्ये मोर्चा काढण्यात आला. यशस्वीला न्याय मिळावा या मागणीसाठी उरणकर मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले होते. आरोपीला अटक करून फाशीची शिक्षा द्या अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. नाशिक शहरातील उद्योजकांची निमा संस्था तसंच इतर संघटनांनी पुकारलेलं आंदोलन रद्द करण्यात आलं. चार दिवसात बैठक घेऊन तोडग्याचं आश्वासन पालकमंत्र्यांनी दिलं. त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. नाशिक मुंबई महामार्गाच्या दुरवस्थेविरोधात हे आंदोलन केलं जाणार होतं. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयावर छत्री मोर्चा काढण्यात आला. शासन जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याऐवजी वारंवार अन्य फसव्या योजना कर्मचाऱ्यांवर लादतंय, त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये शासनाच्या धोरणाविषयीच प्रचंड रोष असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. अतिवृष्टीमुळे रायगडच्या खेड तालुक्यातील निळवणे इथल्या कातळवाडीकडे जाणाऱ्या डोंगरालगतच्या रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडल्यात. त्यामुळे या रस्त्याचा वापर बंद करण्यात आलाय. याची माहिती मिळताच तहसीलदारांनी तात्काळ भर पावसात या रोडची पाहणी केली आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांचं दुष्टचक्र या पावसाळ्यातही कायम आहे. मोठमोठे खड्डे या मार्गावर पडले आहेत, त्यामुळे वाहनांचा मोठ्या प्रमाणात खोळंबा होतोय. दुसरीकडे महामार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी पेवर ब्लॉकचा मुलामा दिला जातोय. यवतमाळच्या आठवडी बाजारात पावसामुळे व्यावसायिकांची त्रेधा तिरपीट होतीये. आधीच अस्वच्छता आणि घाणीमुळे आठवडी बाजारातील नागरिक त्रस्त आहेत. त्यातच पावसाचं पाणी साचल्यानं बाजारात गटारच तयार झालेलं आहे. त्यामुळे दुर्गंधी आणि डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. मेहकर तालुक्यातील घाटबोरीतल्या जिल्हा परिषद शाळेचा रस्ता पूर्णपणे चिखलानं भरलाय. गुडघ्या इतका चिखल या रस्त्यावर तयार झालाय. चिखलातूनच विद्यार्थ्यांना शाळेत वाट काढत जावं लागतं. त्यामुळे घाटबोरी गट ग्राम ग्रामपंचायत सरपंचाविरोधात काही जणांनी चिखलानं माखलेल्या रस्त्यावरच लोटांगण घालत आंदोलन केलं. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील सरकळी गावात अंत्यविधीचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. गावात असलेल्या स्मशानभूमीचं छत गळतंय, त्यामुळे इथे अग्निडाग देणं अवघड जात आहे. प्लास्टिक टाकत भर पावसाळ्यात अंत्यविधी करण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. अकोल्यात खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झालाय. मूर्तिजापूर भातकुली या राज्य महामार्गावर हा अपघात झाला. या महामार्गाचं काही महिन्यांपूर्वी बांधकाम करण्यात आलं होतं, मात्र अगदी अल्प कालावधीतच या ठिकाणी खड्डे पडलेत. मुंबई गोवा महामार्गासाठी जनाक्रोश समितीच्या वतीनं माणगाव इथे महायज्ञ करण्यात आला. गेली चौदा वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाला आलेली अवकळा दूर व्हावी यासाठी महायज्ञ करण्यात आला. महामार्गाचं दुष्टचक्र संपावं आणि त्यासाठी प्रशासनाला सद्बुद्धी यावी, चांगला ठेकेदार मिळावा यासाठी देवाला साकडं घालण्यात आलं.